शिकण्यातला आनंद घेऊया या अंतर्गत आपला वर्ग पहिलीपासूनचा प्रवास सुरू आहे प्रत्येक टप्प्यावर आपण स्वतला सिद्ध करत आहोत सचिन पण त्यापैकीच आपला मित्र आहे आणि प्रत्येक महिन्याला आपण एका विद्यार्थ्याचं इंग्रजी वाचनाचा प्रोग्रेस पाहतो आज आपल्याला सचिन इंग्रजी वाचन करून दाखवत आहे त्याच्यात काय बदल झाला आहे मागच्या वाचनात आणि आत्ताच्या ते पाहूया हां सचिन नमस्कार मी सचिन आज मी इको फ्रेंडली से, सेलिब्रेशन हा पाठ वाचत आहे इको फ्रेंडली से सेलि सेलिब्रेशन्स डिअर अथर्वा आय रिसीव आय रिसीव यू युअर लेटर हे फर्स्ट ऑफ ऑल कॉन्ग्रॅच्युलेशन्स इट्स रिअली अमे अमेझिंग दॅट यू हॅव सेलिब्रेटेड इको फ्रेंडली गणेश उत्सव इन अमेरिका please write to me more about it here. we are also plan planning to celebrate an eco-friendly diwali. are you surprised, yes? we are actually planning a diwali without crackers. Hmm. But, but, of course, with uh, delicious uh, traditional snacks, mouth-watering uh, mouth chaklis, Anaras, Karanjis, and Ladus. To make up for the crackers, we are going to make a beautiful paper lantern at home. I am also going to make a model of Fort Raigad I am collecting some pictures and a lot of information about Raigad When are you planning to come to India? We are all waiting to meet you. Bro, we are not just cousins, we are friends too. I always love to read your letters. Atharva, I have heard a lot about Thanksgiving and Halloween in the US. I am really serious to know more about them. Please do write to me. Convey my. रिगार्ड्स टू काका एंड काकू लव टू डियर ओजस बघा मागच्यापेक्षा अतिशय छान पद्धतीने सचिनने वाचन करून दाखवलं आहे या त्याच्या प्रोग्रेस मधल्या काही खुना आपण जपून ठेवत आहोत सचिन मागच्यापेक्षा तुम्ही आणखी चांगली प्रगती केली आहे वाचनामध्ये याच्यात आणखी थोडी एक जर केली आणखी आम्हाला आनंद होईल सचिनने छान पद्धतीनं वाचन केलं आहे बरोबर आहे की नाही असाच आपण यानंतर ज्याचा क्रम असेल त्यानं तयारीत राहायचं आहे तुम्ही छान पद्धतीनं वाचन केलं आहे थँक्यू